मित्रांनो नमस्कार. भगवद्गीता आणि आपलं आयुष्य या व्हिडिओ मालिकेतला आपण दुसऱ्या अध्यायातला अडतीसवा आणि एकोणचाळीसावा श्लोक बघूया. यामध्ये आपण हा प्रयत्न करतोय की आपल्या आयुष्याला भगवद्गीता ही कशी दैनंदिन जीवनात आणता येईल, ही कशी जोडता येईल हे बघूया. अडतीसाव्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतायत की या जगामध्ये सुख आणि दुःख, नफा तोटा, जय पराजय हे एक आहे, समान आहे, तर त्याला तू समानच समज. आणि तुझ्यावर जे युद्ध लादलं गेलेलं आहे त्याला तू कर्तव्य समजून त्याच्याकडे बघ, त्याला तू पाप पुण्यातून बघू नको किंवा ते करणं म्हणजे पाप नाही हे लक्षात घे. हे दोन्ही स साम्य आहे, दोन्हीमध्ये दोन्हीमध्ये समानता आहे हे लक्षात घे. मित्रांनो, बऱ्याचशा ट्रेनिंग प्रोग्राम्समध्ये अगदी पाश्चात्य विचारशैलीमध्ये याच विचाराला खूप छान पुढे नेलं गेलं आहे आणि आपल्यापेक्षा भगवद्गीता ही कदाचित त्यांनी जास्त चांगल्या प्रकारे त्यांच्या आयुष्यात आणलेली आहे. जर पाश्चात्य शैलीमध्ये सुद्धा याचा विचार करायचा म्हटलं तर एव्हरीथिंग is, प्रत्येक गोष्ट जी आहे जशी आहे तशी आहे. Whatever is is, whatever isn't it is असं म्हटलं जातं. जे आहे ते आहे, जे नाही आहे ते पण आहेच. सो एक लक्षात घ्या की जय पराजय किंवा यश अपयश, लाभ नफा तोटा हे सगळं सारखंच आहे. म्हणजे काय, कारण हे सगळं कॉन्व्हर्सेशन आहे. कॉन्व्हर्सेशन म्हणजे काय, जय पराजय, एखाद्याचा जय हा दुसऱ्याचा पराजय असू शकतो, दुसऱ्याचा पराजय हा एखाद्याचा जय असू शकतो. म्हणजे it's a conversation. Situation आहे, तुम्ही कुठे उभा आहात त्यावर अवलंबून आहे. सो प्रत्येक गोष्ट, सुख दुःख पण तसंच आहे. म्हणजे एका दोन देशामध्ये युद्ध होतं, एखादं एखाद एक देश त्यांचे सैनिक मारले म्हणून खुश होतो आणि दुसरे देश ज्याच्या ज्याच्या देशाचे सैनिक मारले गेले ते दुःखी होतात कारण आमचे सैनिक मारले गेले. Now what is true? दोन्ही पण सिच्युएशन आहेत, तुम्ही कुठे उभे आहात त्यावर अवलंबून आहे. So there is no truth in the, ज्याला असं म्हणूया की त्या त्या घटनेमध्ये ट्रूथ नाही आहे, तुमच्या पर्स्पेक्टिव्हवर ट्रूथ ट्रूथ आहे. आणि इथे श्रीकृष्ण अर्जुनाला हे सांगतायत की ही एक अपॉर्च्युनिटी म्हणून बघ तू, ही एक संधी म्हणून बघ, याला तू एक अपॉर्च्युनिटी म्हणून बघ. युद्ध हे तुझ्यासाठी एक संधी म्हणून उभं राहिलेलं आहे, परफॉर्मन्ससाठी तुझ्या संधी म्हणून उभं राहिलं. ज्ञानेश्वर महाराजांनी याला ना फार छान वर्णन केलेलं आहे. ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात की ना तरी जांभया पसरे मुख, म्हणजे आपण जसं जांभई द्यायला तोंड उघडतो आणि त्याच वेळेस असं गृहीत धरा तेथ अव अवचटे पडे पियुख, म्हणजे आपण जांभई देण्यासाठी तोंड उघडले, तेथ अवचटे पडे पियुख, पियुख म्हणजे अमृत, अचानक तुमच्या तोंडात त्याच वेळेस अमृत पडावं. म्हणजे तुम्ही जांभई देण्यासाठी तोंड उघडलं आणि अचानक अमृताची धार तुमच्या तोंडात लागली. तैसा संग्रामू हा देख, तसा तू या संग्रामाला बघ. पातला ऐसे, याला तू असं समजून कामाला लाग.
हो, किती प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील बघा तुम्ही. तुमच्या आयुष्यामध्ये येणारा प्रत्येक प्रॉब्लेम ही तुमच्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे म्हणून जर तुम्ही बघितलं, संग्राम ही सुद्धा तुमच्यासाठी एक अपॉर्च्युनिटी आहे म्हणून जर तुम्ही बघितलं तर किती मोठी तुमच्यासाठी परफॉर्मन्ससाठी संधी उपलब्ध होते विचार करा. मला आठवतंय कोविडच्या नंतर मी ज्यावेळेस वेगवेगळ्या लोकांच्या भेटीगाठी फिरत होतो त्यावेळेस एका पार्टिसिपंट्सकडे मी ज्यावेळेस भेट द्यायला गेलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं, सर माझ्या घरात खूप गंभीर प्रसंग झाला, आमच्या घरातले ऑलमोस्ट तेरा लोक गेले आणि आता मी एकटा आमच्या घरामध्ये कर्ता पुरुष उरलो आहे, बाकी सगळे जवळचे सगळे नातेवाईक जवळपास त्यातले लोक गेलेले आहेत. म्हटलं झालंय वाईट झालं, पण ही तुझ्यासाठी संधी आहे तुझ्या घराला वर आणण्याची, म्हणूनच तू एकटा कदाचित राहिलेला आहेस. तैसा संग्रामू हा देख, ही तुझ्यासाठी एक संधी म्हणून उभी राहिलेली आहे तुला स्वतःला तेवढ्या लेवलला घेऊन जाण्याची. मित्रांनो, आपल्या आयुष्यात होणारी प्रत्येक गोष्ट कन्सिडर करा की तुमच्यासाठी एक संधी आहे, तुमच्यासाठी ही एक अपॉर्च्युनिटी आहे फॉर परफॉर्मन्स. मग तिथे नफा तोटा, योग्य अयोग्य, चूक बरोबर इथे न बघता पुढे जाणं हीच भगवद्गीतेने शिकवण दिली आहे ना, हेच तर आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्याकडे बरेचसे लोक अडकून पडतात की अरे ते माझा लॉस झाला, माझ्या पार्टनरमुळे लॉस झाला, माझ्या यामुळे लॉस झाला, माझा त्यामुळे हे झाला, माझे एम्प्लॉई काम करत नाही, माझी मुलं अभ्यास करत नाही. प्रत्येक गोष्ट अपॉर्च्युनिटी आहे, प्रत्येक गोष्ट एक संधी आहे पुढे जाण्याची. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला तुम्हाला स्वतःला तुमचं कर्तव्य पार पाडण्याची संधी आहे. अगदी एकोणचाळीसावा श्लोक जर आपण घेतला यामध्ये तर एकोणचाळीसाव्या श्लोकमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला हेच म्हणतायत की ही तुझ्यासाठी किती मोठी संधी आहे, किती मोठी अपॉर्च्युनिटी आहे तुझ्यासाठी की तुझा तुला आता मी बौद्धिकदृष्ट्या तयार केलेलं आहे कर्म जे आहे त्याविषयी सांगण्याकरता. मी तुझी मानसिक अवस्था तयार केलेली आहे आता तुला कर्म काय आहे समजून घेण्याकरता. आता एक लक्षात घ्या, कर्ता, कारण आणि परिणाम ह्या गोष्टी ज्या गीता रहस्यमध्ये टिळकांनी सांगितलेल्या आहेत त्या थोड्याशा आपल्याला समजून घेणं आवश्यक. म्हणजे काय, कर्तव्य, आपण कर्तव्यामधून जाऊया. कर्तव्य काय, तर श्रीकृष्णाला युद्ध करायचं होतं हे त्याचं कर्तव्य होतं. कारण काय होतं, तो हातपाय गाळून बसलेला आहे. मग श्रीकृष्णांनी तिथे काय काम केलेलं आहे, श्रीकृष्णांनी त्याला या सगळ्या प्रवासातून घेऊन गेलेला आहे आणि तू कर्म कसं करणं आवश्यक आहे हे समजून सांगितलेलं आहे. परिणाम काय झाला, शेवटी अर्जुन जो शस्त्र गाळून बसला होता तो युद्धासाठी उभा राहिला आणि त्यांनी पराक्रम गाजवला.
हा जो प्रवास आहे ना की शस्त्र गाळलेला अर्जुन टू युद्धाला उभा राहिलेला अर्जुन, यामध्ये श्रीकृष्णाचा जो रोल आहे ना तोच रोल आपला प्रत्येकाच्या आयुष्यात आहे मित्रांनो. प्रत्येक ठिकाणी तुमचा एम्प्लॉई काम नाही करत आहे, त्याला सुचत नाही आहे, तो शस्त्र गाळून बसलेला आहे, तुम्ही त्याला समजावून सांगणे, काम कसं करणे, त्याला प्रेरित करणे आणि त्यांनी परत ती शस्त्र उचलून कामाला लागणं. मॅन्युफॅक्चरिंग असेल, तुमचा कुठल्याही प्रकारचा व्यवसाय असेल, अगदी मुलं अभ्यास करत नाही आहेत, पुस्तकं ठेवून बसलेली आहेत, मला अभ्यास करावा असं वाटत नाही आहे किंवा मला जमत नाही आहे, मला गणित येत नाही आहे, इंग्लिश येत नाही आहे, सायन्स समजत नाही आहे, शस्त्र खाली ठेवून बसलेली आहेत. टू तुम्ही त्याला समजावून सांगितल्यानंतर I can do इटमधून अभ्यासाला लागणं. प्रत्येक ठिकाणी हे जे भगवद्गीतेतली शिकवण आहे ती आपण वापरू शकतो, ज्याच्यामध्ये कार्य, कारण आणि परिणाम या तिन्ही ठिकाणी आपण आणू शकतो. मुलांना अभ्यास करणे आणि त्यांनी अभ्यास न करणे हे कार्य झालं. कारण त्याचा हा की त्यांना कळत नाहीये की तिथे ॲक्सेस कसा मिळवायचा, तुम्ही त्यांना काहीतरी समजून सांगता, हे तुमचं कार्य आहे आणि परिणाम आहेत की मुलं परत अभ्यासाला लागली. मग त्याला त्याच्यासाठी सेटअप कुठे होतो, तर ह्या दोन्ही गोष्टी सारख्याच आहेत हे बघावं लागेल. मुलं अभ्यासाला नाही म्हणणे आणि मुलं खूप अभ्यास करणे ह्या दोन्ही गोष्टीला समान बघावं लागेल. आपल्यासाठी जे नाहीये ते वाईट असतं, म्हणजे मुलं अभ्यास न करणं is bad, मुलं अभ्यास करणं is good. तुमचा एम्प्लॉई काम न करणे is bad, काम करणं is good. दोन्ही सेम आहे. तुम्हाला काय कार्य करायचं यावर तुम्ही लक्ष देत नाही आहात, इथे प्रॉब्लेम आहे. तिथे आपण मी काय करणार आहोत हे विसरून जातो. हे जर आपल्याला नीट लक्षात घेता आलं मित्रांनो, तर आपल्याला आपल्या लाईफमध्ये भरपूर इफेक्टिव्ह होता येईल. बऱ्याचशा ठिकाणी मी काय करावं ह्याचा तुम्हाला क्लिअर कट आयडिया मिळेल. नाहीतर आपण त्या अर्जुनासारखे शस्त्र गाळून बसू, कारण तो इमोशनल टर्माइलमध्ये, हे योग्य आहे की अयोग्य आहे, करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, नफा काय तोटा काय, याच्यामध्ये माझा फायदा आहे की माझा तोटा आहे, दोन्ही सेम आहे. नफा होईल की तोटा होईल माहीत नाही. Whatever is is, whatever isn't isn't, आणि ते पण असणंच आहे. मग काम काय, तुम्ही जे करणं आवश्यक आहे, जे पुढच्या याच्यामध्ये पुढच्या श्लोकांमध्ये सांगितलं गेलेलं आहे. सो आज एकच लक्षात घ्या, सिच्युएशन प्रत्येक गोष्ट ही मानसिक आहे. नफा तोटा हा एक मानसिक अवस्था आहे, जय पराजय ही पण मानसिक अवस्था आहे, काम होणे किंवा काम न होणे ही सुद्धा एक मानसिक अवस्था आहे. प्रत्येक गोष्ट लाईफमधली एक मानसिक अवस्था आहे. त्याला मानसिक अवस्था म्हणून बघा तर तुम्हाला ॲक्सेस मिळेल काय करावं यासाठी, अन्यथा तुम्ही त्या इमोशनल टर्मॉइलमध्ये अडकाल.
मित्रांनो, यावरच आपण काही अजून जास्त आपल्या लाईफला कसं जोडता येईल हे बघूया. आज आपण इथे थांबूया. हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. नमस्कार.